एवढंच झाडलंय आता शिक, तिकडलं अजून बाकी आहे. हो का पाला. <laughs> रात्री 11:30 वाजले यायला आणि पाल्याचं कसलं मस्तपैकी आगमन आहे. वाटच बघत बसला होता काय काय माहिती माझी कवाशी किती म्हणून. तिकडं आतमध्ये नाही पडला कारण का कौला असल्यामुळं. इकडं तर लय झालंय मैत्रिणींना अगं. हो का बघू शकता. आणि काम तर एवढं आहे ना, आता हे सगळे चकाचक करते आधी. हा काकी ही काय झाडून काढती या? हे काय हे चाललं झाडलं, आता एवढं राहिलंय. कोणी झाडांना पाला खाली केला या? काय रे, कुठं मरून गेलती? कुठं गेलती मरून? आता झाड सुकून गेलं मैत्रिणींनो, काय नाही राहिलं. लेखीतच होती सुनंदा मावशीच्या घरी, तिला मी म्हणायची फक्त पाणी झाडांना घालाय पुरतं ये, पण काय नाही. मोना सांगेन लेकीने काय कौतिक लेकीचं. झाडून हे काढायची का ग?
आता तिला मी काय म्हणलं होतं, तू झाडांना पाणी घालत जा, ही झाडून ही काढत जा. सर बापुडे आगावीन तिथं आळूया. सर सर आगावीन. ते इथलं बांधकाम झाल्यामुळे ना कोंबड्या येत नाही ते. पाय लय उकरायच्या पहिलं, आता नाही उकरत. ए आळूची ना ह्याच्यात बेट लावले, त्याच्यात मुरुम आणून टाकणार आहे मी आता. आज गुरुवार आहे का शुक्रवार आहे? गुरुवार आहे का शुक्रवार असेल का? हा, मग आजच्या दिवस नसते लाईट, आता उद्यापासून लाईट आहे मैत्रिणींनो. हिरीतलं पाणी आहे ना आपल्या. बाहेरचं सगळं झालं, दिसतंय का तुम्हाला? जावली माझी पडती. सकाळचं ऊन असतं ना त्याच्यामुळं हे सगळं झालं. ते आता ती पिवळा बोर्डाचं सांगेन तुम्हाला नंतर, होय दिस बाप्पा काय आहे ते, आताच नाही. आणि काय रा? हा हा काय कुठं गेली ती? आता त्याला खायला वगैरे सगळं आहे बरं का. सगळी वाळून गेली. खायासाठी नाही वरडत मैत्रिणींना, तुम्ही माणसानं अख्खा खायलासाठी ओरडतोय काय पण. हो काही तर पाणी खाऊ त्याचं आहे, पण ते आम्ही नव्हतो ना 4-5 दिवस, त्याच्यामुळे ती जरा हो माझी बाळ, हो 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 चुंगू माझं गो ते, हो गो वाळून वाळून गेलो माझं बाळ. रात्री बी आल्यावर लय वरडायचा.
होय मग तर 4-5 वाजता त्याला खायला खाल्लेलं त्याने पाणी पिलं.
काय होतंय काय जणू आता. राग आलाय तुला? खाते.
खातंय का तिथे जाऊन? हा.
खा खा.
कुठे गेली ती सगळी?
कुठं गेलती? कुठं गेलती सगळी माझ्या बाळाला सोडून?
भूक तर नाही त्याला, खायचं तर नाहीये काय?
कुठं गेलती? कुठं? ओ ग कुठं? गणा त्याचं बघ जरा, त्याला जरा घे जवळ.
गणेश, गणेश, हो गणेश, गणेश.
हा का? आंघोळ घालावं लागते आता.
किती बोलाव, किती बोलाव.
आता बघा, घे त्याला जवळ मांडे घे, घे त्याचं कर त्याचं नीट वाकडं.
लय वाढलाय का हा? लय वाढलाय अगं ते.
हो का, खाऊ पण आहे इथं, दिसतंय का? खायचं नाही काय त्याला, चोळ त्याच्या डोक्यावर हात फिरव.
हे बघ.
ते अजून डोकं दाब त्याचं.
आई ग ग ग ग ग. लय आमच्यापासून लांब पळतो ना रे तू. आम्ही गेलो मग कसा आलं की पण ओरडू ओरडू करतो.
तर असं दे, आता लागते कामाला मैत्रिणींनो. लय अजून मग काही भांडी लावायची ते ती.
अ क.
चला लागा कामाला. दोन तिन्ही घरं झाडलं ते ती तुझी रूम राहिली तेवढी पाप आमची. बाकीचं केलंय हो का चकाचक.
मध्ये असेल कल्याण.
काय होतंय?
कर मग मला.
आ पत्ता लिहायचं चाललं इथं.
काम आहे पहिलं
इकडं अशी आमची आई बसली की सगळ्यात सोडून. काय नाही अहो, मी आली पण मला काम करू लागे ना, काय व्हायना.
पानं फाडते वयांची, तुला काय काम करू लागेल?
मी कुठं पानं फाडल्यात वह्यांची? कुठंच दिसतात का मैत्रिणींना वह्यांची पानं फाडलेली?
आणि तर कुठं फाडलं आणि फाडायचे आणखी आता किती लिहिलंय?
फडायचे अजून हा. फडायचे अजून बाकी.
का हसते?
काय नाही, आता पडलाय अंधार, लाईट नाही. कुरिअरला जायचं होतं, रात्री आलो या 11:30 वाजता आणि हो का लाईटच नाही पॅकिंग करायला.
परवा दिवशी गेलो का घेतलं 12वीचा एवढं.
गिना, गिनू, चल पोहे खायला उठ. चला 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 चला. काळ्या आमचा इथं नाश्ता करून झोपलाय, तुम्हाला माहिती आहे का? जान, जानू, येतेस का? चल. त्याने दूध घेतलं, कॅट फूड खाल्लं, पाणी पिलं. चल चल चल, माझं पोहे खायला लागते ना. लेक चालली शाळेत. बॅटरी उतारली माझी मैत्रिणींनो. 7:30 वाजत आहे त्या बरोबर दिसतात का? आणि त्यातमध्ये लाईट नाही आज, सकाळ सकाळ लाईट गेली. आणि संध्याकाळचं काही मी फोन चार्जिंगला लावत नाही. अजून चपात्या करायच्यात, मेथीची भाजी करायची, भांडी घासायच्यात. ह्यातमध्ये मेथीची भाजी आहे ना ही अशी. हे दाजींना नाही ना चालत पोहे तुमच्या. हे काय पाणी घेतलंय डब्यात. मोठ्याकडे पोहे केलं ना असं व्यवस्थित परतता येते. तर तोंड दोन ये जा. पोहे गार झाल्यावर चांगलं लागतात का? या मस्त पैकी नाश्ता करायला. राईस झाला. अजून एवढी भांडी पडल्यात मैत्रिणींनो. सकाळपासून माझा व्हिडिओ नाही आल्यापासून काय नाही, मसाला भाजत होतो दिवसभर आज आणि सकाळपासून लाईट नव्हती. इकडं दोन दिवं लावलेत, दिसत असेल तुम्हाला किचनमध्ये. आणि आज माझं दिवसभर काय चाललं होतं <laughs> तर हे सगळं चकाचक करून घेतलं.
मिक्सर वगैरे सगळं, कारण का लाईट नसल्यामुळं दुसरं मला घरातलं काहीच काम करता येत नव्हतं ना, म्हणून. आली 5-6 दिवस नव्हती, त्याच्यामुळं सगळी धूळ वगैरे बसलेली होती, सगळी भांडी वगैरे सगळी चकाचक करून घेतली. दिसते का? आणि मसाला भाजला ते पण दाखवते, चला. अजून पातेलं तिकडंच आहे मसाल्याचं. एक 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 सामान हळकुंड फोडून घेतली. आता लाईट आली 7:30 वाजता. हे एवढी हळकुंड आहेत ना, ही फोडून घेतली. ह्याच्यात अजून खाली पण आहेत, हे बघू शकता. हे घमेलं भर हळकुंड आहेत ना, उद्या हळद करण्यासाठी, कारण का हळदीच्या ऑर्डरी लई पडलेल्या आहेत त्या, एक 5-6 किलोपर्यंत आहेत. अजून कुठल्या ताईसाहेबांना टाकायचे असले टाका. हे सगळं चकाचक धुवून वगैरे काढलं, पातेली वगैरे सगळी घासली, बरंच बरंच काय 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 काम केलं. हे दिसतंय का इथं? आणि इथं मसाल्याचं सामान भाजलं, अजून हार चुलीत असन. गणाला ना बटाटे टाकले उकडायला, भाजायला मी ह्यातमध्ये. हे भाजत आलं असन, बघू शकता. थोडं राहिलंय भाजायचं अजून. आणि ह्यातमध्ये हे मसाल्याचं सामान. सगळं भाजून टाकलंय. तुम्ही म्हणता का ही भाजल्यावरती मी दाखवते तुम्हाला, हाय असं नाही दाखवत, कारण का सामान टाकताना दाखवलं ना बरंच काय काय गोष्टींचं थोडी प्रायव्हसी ठेवा लागते मला. सांगेन ते तुम्हाला नंतर ना मी. जे काय टाकायला पाहिजे ते सगळं टाकते. एकच मिनटं दाखवते. दगडफूलपासून सगळं असतं, जावेंत्री, रामपत्री सगळं, हे सगळं तळून टाकलेलं आहे आणि भरपूर प्रमाणात असतं. आता फक्त ह्यातमध्ये विलायची राहिली टाकायची, ती पण टाकणार आहे. लाईट नसल्यामुळे ती बारीक करता आली नव्हती. हे बघू शकता, ही पानं पण भाजलेत. तुम्ही म्हणता हे असं काळं का दिसतंय, तर ही काय भाजून टाकलेत काय तशीच आहेत. हे आता वतायचं आहे नेऊन घरात. म्हणजे विलायची कालवायची लाईट नव्हती, त्याच्यामुळं माझं बाकीचं काम चाललेलं. दिदू आजारी पैरतनं तुम्हाला काय सांगू. अजून भांडी घासायच्यात, भात आणि भाजी झाली, भाकरी राहिल्यात करायच्या ज्वारीच्या. एकच मिनिट. आणि मिरच्याची गोणी ना ती गावात नेऊन टाकली, पण आता वाजलं ते 8. <laughs> कारण का आता कधी हे करायचं बघू शकता. रात्रीचे 8 वाजले ते अजून भांडी घासायचे ते इथं निम्मी राहिले ते इथं. सगळे चकाचक वगैरे केलं. अक्षरशः 7 दिवसातनं घरी आल्यामुळे असं वाटतच नव्हतं की इथं <laughs> कोण राहायला, इतका राडा झाला होता मैत्रिणीनं.
झालं सगळं आता. मसाला सगळा संपलाय ना, कसलाच नाही. आता सकाळी पिशवी हातात धरायची त्यांच्यापाशी दिली. आता माझ्या ज्या ताईसाहेब राहिलेत ना, आता त्या ताईसाहेबांना मी सोमवारी टाकणार आहे. उद्याच्याला तर शनिवार आहे, आज शुक्रवार आहे. शनिवार आणि रविवार, रविवारपर्यंत मसाला भेटून जाईल. आणि सोमवारी टाकायला कुठल्या कुठल्या ताईसाहेबांना ऑर्डरी टाकायच्या त्यांनी टाका. लय अवतार झालाय माझा आज. मी तोंड नाही धुतलं, दिवसभर काम चाललं होतं. हो का, हात कसलं झालं आणि हातांची इतकी आग होती ना. आणि पहिली गोष्ट म्हणजे कसलंच नाही मसाला, काय सांगू तुम्हाला. पावशेरचं एक का दोन पॅकेट आहे इथं फक्त, आणि अर्धा किलोचं एक आहे, ती पण एका दादांचं पोस्टाने टाकलंय आणि ती अर्धा कुरिअरने जात नव्हतं म्हणून ती. प्रवास छान झाला एकंदरीत. आल्यावरती सगळ्या गोष्टी चकाचक केल्या, कारण का ती ना मला काय भानगड आहे काय माहिती, सगळं निर्मळ केल्याशिवाय कुठली गोष्ट काम घरात तर काहीच करू वाटत नाही. म्हणून ह्या सगळ्या गोष्टींची ना काळजी घेतली. आणि आता उद्या, आज केला मसाला, आता उद्या खोबरं भाजायचं राहिले. खोबरं चिरून ठेवलंय, तुम्हाला दाखवते चला. आणि उद्याच्याला खोबरं वगैरे लाडू करायचे खोबऱ्याचे, सॉरी खारीक खोबऱ्याचे. नंतर ना मग खोबरं भाजून घ्यायचं आणि सोमवारी सगळ्यांच्या ऑर्डर टाकायचे. हळकुंड फोडून ठेवलेत 5-6 किलो नाणीने दोघीने आम्ही. आज आज लय काम झाले. तर असू द्या ह्या गोष्टीवरती. एकदा माझा नंबर घ्या, 9657480033. ढिगभर ऑर्डर येऊन पडल्यात आहे त्या. तुम्हाला परत एकदा सगळ्यांना धन्यवाद. आणि झिरीचं आता तुम्हाला मी दाखवते उद्याच्याला झिरी वगैरे धन हे तिकडलं कसलं आहे ती. जर कोणाला ऑर्डर टाकायची असेल झिरीची तर नक्की टाका. होलसेल रेटमध्ये मी देणार आहे. जी मार्केटला सुद्धा होलसेल दुकानात इथे मिळत नाही ना, ती झिरी तुम्हाला मी रिटेलमध्ये विकणार आहे आणि ती पण चांगल्या क्वालिटीची. तर आता एवढं 2-3 दिवस जाऊ द्या, त्यावेळेस मी तुम्हाला फोटो वगैरे काढून टाकेन सगळ्या गोष्टींचा. बाय सगळ्यांना.